राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
हे पक्षाच्या नेते मंडळींनी त्यांच्या डोक्यात काय संकल्पना होती मला माहीत नाही, पण माझ्याकडं त्यांनी एक जनरलची जागा असताना त्यांनी मला दिलं, त्याबद्दल मी त्यांचा आभार आभार व्यक्त करतो.
बरं, आता गावासाठी काय करायचं ठरवलं नेमकं? आता तुमचं काय नियोजन राहणार?
गावासाठी आता आमचे आमदार बाबासाहेब देशमुख यांच्या विचारानं गावाचा विकास करेल आणि जे या लोकांनी माझ्यावर विश्वास टाकला आहे त्या विश्वासाला आणि भाई गणपतराव देशमुख साहेबांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही आणि गावची काय विकास कामं असतील, गोरगरीब जनतेची काय कामं असतील ती एकनिष्ठेनं करेल.
गावात प्रामुख्यानं कोणता प्रश्न असा आहे की बाबा तुम्हाला आता त्यावर लक्ष देणे भाग पडेल?
गावामध्ये सध्या रस्त्यांची कामं आहेत. जे वाड्या वस्त्यांना जोडलेला रस्ता आहे त्या रस्त्याचे म्हणजे दुरावस्था आहे. कारण काय विषय, लोकांचं निधी येतो पण लोक आडवं पडते, ते काम करू देत नाही. ते प्रामुख्यानं लोकांच्या वस्तीला जोडणारे रस्ते प्रामुख्यानं करेल. आणि गावचा जो सिटी सर्वे झालेला आहे तो सिटी सर्वे आम्ही अर्ज देऊन पण चुकीच्या पद्धतीनं केला आहे, म्हणजे झाला आहे, आज तर प्रसिद्धीकरणासाठी ठेवलेला आहे गावात. तर आम्ही त्याचं निवेदन, त्याला अर्ज दिलेला आहे, ते आम्ही निवेदन कलेक्टर साहेबांपर्यंत पण पोच करणार आहे आणि आमदार साहेबाला आपण त्याचं पत्र देणार आहे.
गावाच्या लेवलने सर्वे जुना झाला तर दुरुस्त. धन्यवाद.